खासदार श्री छत्रपती उदयनराजेंचे वचन. सातारा जिल्हा पत्रकार भवनाचे एस. एम. देशमुख यांच्या हस्ते धुमधडाक्यात उद्घाटन. पत्रकार संरक्षण कायद्याच्या नोटिफिकेशनसाठी शासनाकडे पाठपुरावा निर्भीड व सडेतोड पत्रकारिता करत असताना पत्रकारांवर भ्याड हल्ले होत आहेत. पत्रकारांच्या संरक्षणासाठी पत्रकार हल्लाविरोधी कायदा आहे, मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही, असे मला आत्ताच मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख यांनी सांगितले आहे. याबाबत मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन पत्रकार संरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीच्या नोटिफिकेशनसाठी शासनस्तरावर पाठपुरावा करू, असे वचन खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिले. दरम्यान, सातारा जिल्ह्यातील पत्रकारांच्या मेडिक्लेम संदर्भात जिल्हा पत्रकार संघासमवेत चर्चा करून लवकरच धोरणात्मक निर्णय घेऊ, अशी ग्वाही देत खासदार उदयनराजेंनी जिल्ह्यातील पत्रकारांना आश्वस्त केले. दरम्यान, सातारा जिल्हा पत्रकार भवनाचे फटाक्यांच्या आतिषबाजीत, हलगी तुतारीच्या निनादात जल्लोषात व धुमधडाक्यात मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन झाले. खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले, मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख यांच्या हस्ते व किरण नाईक, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा पोलीस उपप्रमुख समीर शेख, सातारा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष हरीश पाटणे, सातारा पत्रकार संघाचे अध्यक्ष विनोद कुलकर्णी, डी. जी. बनकर, अभिजित बापट, मनोज शेंडे, शरद काटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सातारा जिल्हा पत्रकार संघाच्या इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. मान्यवरांनी इमारतीची पाहणी केली. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात जिल्हा पत्रकार भवन गोडोली नाका हॉटेल व्ह्यू अशी दुचाकी रॅली काढण्यात आली. यावेळी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली.
जय जयकारे घुमू आम्ही सह्याद्रीचे कडे, मराठी पाऊल पडते पुढे.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्यांसोबत मान्यवर आणि सातारा जिल्ह्यातून हजारो पत्रकार उपस्थित होते.
स्वागत अतिथी मान्यवरांचं, आदर सुजनांचा करण्या मोद मनाला आहार झाला.
आपला सातारासाठी प्रतिनिधी रवींद्र वाकडेंसोबत निवेदक मिलिंदा पवार.
स्वागत, कृतज्ञता, प्रेम जगण्यातील सारांश व्यक्त करतात.
विशेष लेखन, विशेष चिंतन आणि विशेष अभ्यास असणारा हा शिव शंभू सैनिक सन्माननीय मुख्याधिकारी अभिजित बापट यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या वाजवूया. ही नूतन वास्तू परिपूर्ण करण्यासाठी त्यांनी महत्वाचे.